कधी कधी आपलं आयुष्य इतकं अडकल्यासारखं वाटतं ना, जसं सगळं काही हातातून निसटून चाललंय. मनात प्रचंड श्रद्धा असते, पण भोलेनाथाचं उत्तर मिळत नाही. आपण व्रत ठेवतो, उपवास करतो, मंत्र म्हणतो, पण तरीसुद्धा जीवनात काहीतरी अडतंयच. पण एक गोष्ट मी तुम्हाला आज सांगणार आहे, अशी गोष्ट जी हजारो वर्षापूर्वी घडली आणि त्या गोष्टीत दडलेला एक उपाय आहे, जो जर तुम्ही आज दुसऱ्या श्रावण सोमवारी ऐकून आणि शेवटी सांगितलेल्याप्रमाणे केला तर मी सांगते, तुमचं नशीबच फिरू शकतं. ही गोष्ट आहे एका गरीब ब्राह्मणाची, एका रडणाऱ्या स्त्रीची आणि त्या स्त्रीच्या डोळ्यातील अश्रू पाहून जागा झालेल्या शंकराची. ही गोष्ट फक्त गोष्ट नाही, ही आहे भोलेनाथाशी थेट संवाद घडवणारी एक यंत्रणा, जी आज तुम्ही जाणून घेणार आहात. आणि शेवटी मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे जो त्या स्त्रीनेही केला होता आणि त्या उपायाने तिचं आयुष्य एका रात्रीत पालटलं. म्हणून नमस्कार शिवभक्तांनो, स्वामी समर्थांचा आशीर्वाद या आपल्या चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आजच्या दुसऱ्या श्रावण सोमवारी तुमचं नशीब खुलवणारी एक गुप्त कथा उलगडणार आहे, म्हणून शेवटपर्यंत बघा, कारण शेवटी जे होणार आहे ना ते ऐकून तुमचा विश्वास बसणार नाही. कथा खूप पूर्वीची आहे. एका छोट्याशा गावात एक विधवा स्त्री राहत होती. नाव तिचं सत्या. नवरा गेल्यापासून ती सतत उपवास करत असे, शिवलिंगावर बेल अर्पण करत असे, पण तिच्या जीवनात काहीच बदल होत नव्हता. ती रोज हे का, माझंच आयुष्य असं का, मला का नाही मिळत भोलेनाथाचा कृपावर्षण, असा प्रश्न विचारत असे. सत्या फक्त स्वतःसाठी नव्हे तर तिच्या आजारी मुलासाठी रडत होती. दवाखान्यात पैसे नव्हते, नातेवाईकांनी पाठ फिरवली होती. एका श्रावण सोमवारी ती डोंगरातल्या एका जुन्या मंदिरात गेली. तिथे एक कोणीच न ओळखणाऱ्या वृद्ध साधू बसलेला होता. डोळे मिटून ध्यानस्थ. त्याच्या चेहऱ्यावर विलक्षण तेज होतं. सत्या त्याच्यासमोर फोडून रडली आणि तिने विचारलं, मी काय करावं? मी सर्व काही केलं तरीही भोलेनाथ शांतच आहेत. त्या साधूने डोळे उघडले आणि म्हणाला, बेटी, फक्त पूजा करून देव संतुष्ट होत नाही. शिवाला आवडते मनाची एक कृती, आणि ती तू आज करशील. साधूने सत्याला एक जुनी कथा सांगायला सुरुवात केली. एकदा कैलासावर पार्वतीने विचारलं, नाथ, कोणतं एक असं काम आहे जे करून मानव तुझं विशेष लक्ष वेधू शकतो? शिव म्हणाले, जो माझ्या दुःखी भक्तांच्या डोळ्यातले अश्रू पुसतो त्या क्षणी तो माझा प्रिय होतो. म्हणूनच श्रावण सोमवारी फक्त बेल, दूध आणि अभिषेक नको, तर एक कृती हवी, दुसऱ्याच्या दुःखावर फुंकर घालणारी. हे ऐकून सत्या गोंधळली. म्हणजे माझ्या दुःखावर उपाय न करता मी दुसऱ्याला मदत करू? साधू म्हणाले, हो, हाच उपाय आहे आणि तो तू करशील तर फळ तुला मिळेल दहा पटीनं. त्या दिवशी संध्याकाळी ती आपल्या गावातल्या एका वृद्ध जोडप्याकडे गेली, ज्यांच्या घरी दोन दिवसापासून चूल पेटली नव्हती. ती स्वतःच्या एका उपवासाचं अन्न घेऊन त्यांच्याकडे गेली. त्यांच्या पायाशी बसून ते अन्न खायला लावलं. त्या जोडप्यांच्या डोळ्यातून अश्रू आले. त्यांनी फक्त एकच वाक्य म्हटलं, बाळ, तू खरंच शंकराच्या कृपेने आमच्याकडे आलीस. आणि मग काय घडलं? त्या रात्री सत्या झोपेत असताना तिला एक स्वप्न पडलं. भोलेनाथ स्वतः तिच्या स्वप्नात आले. ते म्हणाले, तू दुसऱ्याच्या दुःखावर फुंकर घातलीस म्हणून मी तुझ्या दुःखाचा भार हलका करतो. उद्यापासून तुझं मूल बरे होईल आणि तुझ्या घरात सुखाचं द्वार उघडेल. सकाळी काय झालं? सत्या उठली घाबरलेली. ती मुलाकडे गेली आणि पाहते तर काय, ती चिमुकली मुलगी उठून बसली होती. तिला ताप नव्हता, चेहऱ्यावर हसू होतं आणि तिथून सत्याचा प्रवास बदलला. ती रोज दुसऱ्या सोमवारी हेच करत असे. एका गरजू व्यक्तीच्या दुःखावर फुंकर घालणं तेच तिचं व्रत बनलं. तर ही गोष्ट होती एका साधारण स्त्रीची, जिला भोलेनाथ भेटले तिच्या कृतीमुळे. आता मी तुम्हाला सांगते, या दुसऱ्या सोमवारी तुम्ही एक अशीच कृती केली तर काय मिळेल आणि कसं करायचं हे मी सांगणार आहे. आता पुढे चला, शेवटच्या काही मिनिटांमध्ये जे तुमचं नशीब पालटवेल. मित्रांनो, आपण ऐकली सत्याची कथा, पण आता सर्वात महत्त्वाचं, ती कृती नेमकी काय होती? ती कृती म्हणजे एका दुःखी गरजू व्यक्तींच्या डोळ्यात हसू फुलवणं. सत्याने काय केलं? तिने स्वतःच्या उपवासाचं अन्न एका वृद्ध उपाशी जोडप्याला दिलं. ती कृती तिच्या भक्तीला अर्थ देणारी ठरली. आता तुम्ही म्हणाल, आपण काय करू? तर दुसऱ्या श्रावण सोमवारी सकाळी तुमचं उपवासाचं जेवण किंवा काहीही साधं अन्न एखाद्या गरजू व्यक्तीला स्वतःच्या हाताने द्या. देताना हे तीन शब्द नक्की बोला, हे भोलेनाथासाठी आहे. ही भावना तुमच्या कृतीमागे असेल तर समजा ती कृती शिवाच्या चरणांपर्यंत पोहोचते. जर कोणी गरजू सापडला नाही तर एखाद्या मंदिरात फळ, दूध किंवा प्रसाद ठेवून याच प्रार्थना करा, भोलेनाथ, माझ्या हातून हे तुझ्या भक्तांपर्यंत पोहोचो आणि त्यांचं पुण्य माझ्या आयुष्यात प्रकाश फिरेल.
आणि हो, यानंतर एका शांत कोपऱ्यात बसून हे मंत्र अकरा वेळा जपा. ओम नमः शिवाय दुःखनाशाय नमः. हीच ती कृती आहे सत्याने केली होती आणि ज्यामुळे तिचं जीवन बदललं. आता ही संधी तुमच्याकडे आहे. मित्रांनो, एखादी कृती खरी श्रद्धा आणि भावना घेऊन केली तर ती फक्त कर्म राहत नाही, ती एक शिव योजना बनते. जशी सत्याच्या कृतीमुळे तिच्या मुलाचं आरोग्य परत आलं, तशीच गोष्ट हजारो भक्तांबाबत घडली आहे. एकदा पुण्यातील एका गृहिणीनं श्रावण सोमवारी दर आठवड्याला एका गरजू महिलेला एक दिवसाचं जेवण बनवून दिलं. ती म्हणायची, हे मी भोलेनाथासाठी करते. पाचवा सोमवार येतो, तिच्या नवऱ्याचा बंद पडलेला व्यवसाय परत सुरू झाला आणि जिथं कर्ज होतं तिथं आता बचत आहे. नाशिकच्या एका तरुणानं आपल्या पहिल्या श्रावण सोमवारी फक्त एक गरजू मुलाला शालेय वह्या दिल्या. त्या दिवशी त्याच्या बँक इंटरव्ह्यूचा निकाल लागला आणि तो सिलेक्ट झाला. तो म्हणाला, मी फॉर्म भरला, तयारी केली, पण माझं नशीब त्या मुलाच्या हसण्यात होतं. या कृतीला काही महागडं लागत नाही, लागतं ते श्रद्धा, मन, भक्ती आणि दुसऱ्याला मदतीचा हात देण्याची इच्छा. शिव तेव्हाच प्रसन्न होतो जेव्हा तू दुसऱ्या भक्तांसाठी देव होतोस. दुसऱ्या श्रावण सोमवारी जेव्हा तुम्ही अशी एक कृती करता तेव्हा शिव फक्त तुमचं नव्हे तर तुमच्या घराचं, पिढ्यांचंही कल्याण करतो. मित्रांनो, कोणतीही गोष्ट योग्य वेळी केली तर तिचा प्रभाव शंभर पटीने वाढतो. ही ती कृती जर दुसऱ्या श्रावण सोमवारी योग्य पद्धतीने केली तर भोलेनाथ स्वतः तुमचं आयुष्य बदलू शकतात. नेमकी वेळ या कृतीसाठी सर्वोत्तम वेळ म्हणजे श्रावण सोमवारी सकाळी सहा ते आठ या वेळेत सूर्योदयानंतर स्नान व पूजा करून स्वच्छ कपडे परिधान करून कृती करा. कृती करताना भावना कशी असावी? देताना कोणताही अहमभाव नस नको. मनात ही भावना ठेवा की हे मी माझ्या भोलेनाथासाठी करत आहे. देत असताना समोरच्याचे डोळे ओलावले तरी त्याला दया नव्हे तर मान द्या. मंत्र कोणता म्हणायचा? ओम नमः शिवाय, ओम सर्व दुःख निवारणाय नमः हा मंत्र अकरा वेळा जपावा. कृती केल्यावर शांत ठिकाणी बसून यावेळी डोळे बंद करून शिवलिंग डोळ्यासमोर आणा आणि प्रार्थना करा, भोलेनाथ, मी माझ्या हातून एका भक्ताला आनंद दिला. आता माझ्या मनातील वेदना तू जाणून घे आणि मार्ग दाखव. ही प्रक्रिया लहान वाटेल पण तिचा प्रभाव मोठा आहे, कारण ही कृती देवांशी नातं घट्ट करणारी असते. मित्रांनो, आपण आयुष्यात अनेकदा फक्त माझं, माझ्यासाठी, माझ्या इच्छा अशा गोष्टी भोलेनाथापुढे मांडतो. पण खरी भक्ती म्हणजे तुला मिळालेल्या कृपेमधून एखाद्याला दिलेलं समाधान. दुसऱ्या श्रावण सोमवारी तुम्ही ही ती कृती केली तर तुम्ही तुमच्या मनातील माझ्या जीवनात बदल हवा ही प्रार्थना प्रत्यक्ष कृतीतून शिवाला दाखवली.
शिवाला भाव कळतो, शब्द नको असतात. तो फक्त एक छोटा कृतीमागचा भाव पकडतो आणि तिथूनच सुरू होतो तुमचं नवं भाग्य. ती कृती हे फक्त बाह्यकर्म नाही, ती आहे आत्म्याचं स्वच्छ दान. तुमच्या आयुष्यात जे अडतंय, जे थांबलंय, त्याला चालना देण्याचं सामर्थ्य या कृतीत आहे. भूतकाळाच्या दुःखांवर पाणी सोडून नवीन ऊर्जा घेऊन पुढे जाणं ही शिवभक्ती. आज फक्त ही कृती करा आणि स्वतःसाठी नाही तर त्या भोलेनाथासाठी जो प्रत्येक भक्ताच्या हृदयात बसतो. कारण एकदा का तुम्ही त्याच्या भक्तासाठी काही केलं तेव्हा तो स्वतः तुमच्यासाठी उभा राहतो. मित्रांनो, ही फक्त एक कथा नव्हती, ही होती श्रद्धेची तीव्रता आणि कृतीचं सामर्थ्य दाखवणारी एक शिकवण. जर तुम्ही आज सांगितलेली ती कृती केलीत मनापासून निस्वार्थ, तर भोलेनाथ नक्कीच तुमच्या जीवनात आनंद, आरोग्य आणि यशाचं पावसासारखं बरसवतील. कारण देवाला शब्द नको असतात, भाव लागतो. आणि हो, तुमचं मन खरंच हलकं वाटलं ना हे ऐकून, तर या व्हिडिओला एक लाईक करा आणि अशा हजारो लोकांपर्यंत ही कृती पोहोचावी म्हणून शेअर करा. आणि हो, हर हर महादेव कमेंटमध्ये नक्की लिहा, कारण तुमचं हर हर महादेव हीच असेल तुमच्या नव्या सुरुवातीची पहिली घोषणा. आपल्याला असेच भक्तिपूर्ण, रहस्यपूर्ण आणि जीवन बदलवणारे विषय हवे असतील तर स्वामी समर्थांचा आशीर्वाद या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नव्या अनुभूतीसह. तोपर्यंत ओम नमः शिवाय. या श्रावणात शिवशंकर तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण करोत अशी मी प्रार्थना करते.